dhule जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे dhule शहराचे नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांचा सत्कार. बेहरे दाम्पत्याचं वेतन देण्याची मागणी करणाऱ्या ACB police अधीक्षकांच्या चौकशीची पंकज साळुंके यांची मागणी. आणि अजिंक्य फिल्म सोसायटी आयोजित देवगिरी शॉर्ट फिल्म फेस्टिवलचं भव्य पोस्टर अनावरण. महाराष्ट्र विधानसभा निवडणूक 2024मध्ये भाजपा महायुतीतर्फे dhule शहर विधानसभा मतदारसंघातून आमदारपदी निवडून आल्याबद्दल नवनिर्वाचित आमदार अनुप अग्रवाल यांचा साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या वतीने पत्रकार भवन येथे सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ पत्रकार बापू ठाकूर हे होते. याप्रसंगी भाजपा शहर जिल्हाध्यक्ष गजेंद्र अंपळकर, माजी शिक्षण मंडळ सभापती संदीप महाले, माजी महापौर जयश्री अहिरराव, चेतन मंडोरे, माजी सभापती सुनील बैसाने, ज्येष्ठ पत्रकार अनिल चव्हाण, निखिल सूर्यवंशी, विलास पवार, dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष मनोज गर्दे, उपाध्यक्ष अतुल पाटील, सचिव सचिन बागुल, कोषाध्यक्ष तुषार बापना, प्रांतिक प्रतिनिधी प्रकाश शिरसाट, माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील, रवींद्र इंगळे, नूरखान पठाण, रवी नगराळे, पुरुषोत्तम गरुड, राजेंद्र सोनार, कार्यकारिणी सदस्य प्राध्यापक डॉक्टर मोहन मोरे, दीपक शिंदे, आकाश सोनवणे, जमील अहमद, युसुफ शाह, पंकज पाटील, वीरेंद्र मोरे, पुरुषोत्तम पाटील, मनोहर सोळंकी, राकेश गाळंकर, अजिंक्य देवरे, मनीष मासुळे, भूषण चिंचोरे, राजेंद्र भावसार, रवींद्र नगराळे, संजय पाटील, दीपक वाघ, गोरख गर्दे, शरद वेंदे, दिनेश निकुम, जीवन शेंडगे यांच्यासह पत्रकार संघाचे पदाधिकारी, कोर कमिटीचे सदस्य, माजी अध्यक्ष आणि पत्रकार बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक माजी अध्यक्ष चंद्रशेखर पाटील यांनी केलं. सत्काराला उत्तर देताना आमदार अनुप अग्रवाल यांनी सांगितलं की MIDC विस्तारीकरणासाठी 750 एकर जागा सरकारी आहे. MIDCच्या बाबत बैठकही झाली आहे. लवकरच जागेची NOC मिळेल. पाण्याची अडचण देखील येणार नाही. त्यासाठी हरणमाळपासून MIDCला पाणी पोचविण्यात येणार आहे. आपल्याकडे अक्कलपाडा देखील आहे. पाण्याची लाईन सिव्हिल हॉस्पिटलपर्यंत गेलेली असून मीटरप्रमाणे आपण MIDCला पाणी देऊ शकतो, तर ती आपल्याला आता अडचण राहिलेली नाही, असं देखील आमदार अग्रवाल यांनी सांगितलं. धुळ्यातील एअरपोर्टची धावपट्टी आपल्याला वाढवायची आहे, तेवढी जागा उपलब्ध आहे. ते प्रकरण देखील लवकरच सोडविण्यात येणार आहे. प्रकरण आपण लवकरच केंद्रात जाऊन मंजूर करून घेणार आहोत. मी या शहराचा आमदार म्हणून नाही तर सालदार म्हणून काम करणार आहे, असं देखील आमदार अग्रवाल यावेळी म्हणाले. हॉकर्ससाठी देवपूरमध्ये भाजी मार्केटचं टेंडर तयार आहे. आपल्याला आता आपल्या तरुणांच्या भविष्याकडे बारकाईनं लक्ष द्यायचं आहे. त्याच्यासाठी आपल्या सर्वांची साथ ही मोलाची आहे. आम्हाला आपण सर्वजण साथ देणारच आहात, असं देखील आमदार अग्रवाल यांनी सांगितलं.
सिद्धेश्वर हॉस्पिटल समोरचा जो रस्ता आहे तिथे 2 किलोमीटर वॉकिंग ट्रॅक आणि सायकल ट्रॅक आपण आता 15 दिवसात तयार करणार आहोत. प्रत्येक नागरिकाचं या विकास कामांमध्ये सहकार्य लाभेल. आपण या शहराचा नक्कीच विकास करणार आहोत. माझ्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून शहराला नक्कीच आपण चांगली दिशा देणार आहोत. तरुणांच्या हातांना काम देऊ, असं देखील आमदार अनुप अग्रवाल यांनी यावेळी सांगितलं.
आज या ठिकाणी खरंच फार मोलाचं मार्गदर्शन निखिल दादा यांच्याकडनं आणि चव्हाण साहेबांकडनं मला लाभला. जे मुद्दे त्यांनी सांगितले, सर्वात पहिले तर पांजरा आरती. तर पांजरा आरतीचा विषय असा आहे का ऑलरेडी त्याच्यावर आपण काम चालू केलेलं आहे. पहिले आपल्याला ती नदी साफ करावी लागणार आहे आणि रिव्हर फ्रंट आपल्याला तयार करून घ्यावा लागणार आहे. तर रिव्हर फ्रंटसाठी आपल्याला जवळपास एक 700 कोटी रुपये कदाचित येणाऱ्या काळात मंजूर होणार आहे. तर ते रिव्हर फ्रंट, त्याच्यात नदी स्वच्छ आणि एक 9 कोटी रुपये अजून आपण मंजूर केलेले आहेत. जो मोठा पूल आहे तो पूल तोडून तिथं नवीन पूल बांधणे आणि फक्त पूलच नव्हे तर तिथं तो पूल कम बंधारा असं ते मंजूर आहे, परंतु आपण त्याची जागा बदलतोय. कारण की आत्ता PWD बरोबर काल आणि परवा 2 दिवस बैठकी झाल्या. त्या बैठकीत त्या पूलचं जे अभ्यास त्यांनी केलं तर त्यांचं म्हणणं आहे का अजून 20 वर्ष या पुलाला काहीच होऊ शकत नाही, म्हणून तो पूल न तोडता ज्योती थिएटरपासून सावरकर पुतळ्यापर्यंत तो पूल आपण त्या ठिकाणी शिफ्ट करणार आहोत आणि तिथं तो पूल आपण त्या ठिकाणी मोठा पूल टाकणार आहोत, जेणेकरून ट्रॅफिक जी आहे ती बायफर्गेशन होईल आणि पाणीसुद्धा आपल्याला तिथं अडवता येईल. तसंच गणपती मंदिर जवळचा जो पूल आहे त्याची उंची आपण गणपती मंदिर म्हणतोय, सॉरी इकडचा पंचमुखी हनुमान फरशी पूल, त्याची आपण उंची वाढवायचं प्रस्ताव आता या पुरवणी बजेटमध्ये कालच AC साहेब स्वतः mumbai ला सर्व प्रस्ताव घेऊन गेलेले आहेत. तर तोही एक प्रस्ताव आहे, त्यालाही आपण त्या ठिकाणी पाणी अडवणार आहोत. पूल कम बंधारा आपण त्या ठिकाणी करणार आहोत.
तर जोपर्यंत पाणी थांबणार नाही तोपर्यंत ती आरती करून.
या सर्व पत्रकार संघाचे जे काही कामकाज आहे, हे कामकाज फक्त आम्ही मार्गदर्शक म्हणून आम्ही आहोत, पण मात्र सगळं सगळं कामगार जे काही कामकाज आहे आमची तरुण मंडळी बघत असते. आणि आपण पाहिलं असेल की या शहरामध्ये दोन जे काही सायंदैनिक आहेत, आपल्या शहरामध्ये सायंदैनिक आहेत, त्या तिन्ही सायंदैनिकांचं एक वेगळं ग्लॅमर आहे. त्यांची वाट आपण सगळेजण बघत असतो संध्याकाळी किंवा आज या कुठल्या सायंदैनिकामध्ये कुठली बातमी आली असेल आणि तिथं आपल्याला कुठे स्थान मिळालं असेल की नाही, अशा प्रकारचं एक जे काही ग्लॅमर आहे या सायंदैनिकांनी या शहरामध्ये निर्माण केलं. आणि मग या मिल परिसरामध्ये हे दोन सायंदैनिक आहेत, तिन्ही सायंदैनिक आहेत आणि अतिशय सामान्य घरातले ही जी काही लोक आहेत, सामान्य घरातले लोक, त्यांना देखील असं वाटलं होतं की यार आपण वाटलं नव्हतं की आपण या पत्रकार संघाचा अध्यक्ष होऊ शकतो. सातत्याने ते आमच्या पत्रकार परिषदांना येत होते आणि मग आम्ही त्यांना सांगितलं की या वेळेला तुम्हाला प्रतिनिधित्व करायचं आहे आणि तुम्हाला हे जे काही याच्या पुढची धुराई तुम्हाला व्हायची आहे. आणि आज आपल्याला मनोज वागलेच्या रूपाने नवीन अध्यक्ष मिळाले, उपाध्यक्ष अतुल पाटील आहेत. अशा प्रकारे हा पत्रकार संघाचा जो काही कारभार आहे अनुप भैया जो चाललेला आहे, सातत्याने नवीन लोकांना टॅलेंटला आपण वाव देतो आणि त्यांना व्यासपीठ आपण उपलब्ध करून देतो.
अनुप भैयांचा आणि आमचा सुद्धा कौटुंबिक परिवाराचा संबंध आहे. त्यावेळेस वार्ड क्रमांक 52 मध्ये ज्यावेळेस विमलताईंना आम्ही उभं केलं होतं, ओपी शेठ आणि मोगलाईकर परिवार आणि गरजे परिवार, लीलाबाईचा रावळवाडी आणि संभापा कॉलनी असताना ताईंच्या तेव्हापासून आमचे संबंध आहे. भैया त्यावेळेस कानोसा हायस्कूलला होते. अशा वेळी ताईंना आम्ही निवडून आणलेलं आहे. आणि भैयासाहेब खरोखरच तुम्ही आम्हाला वेळ दिला आणि थोड्या एकदम कालच अतुल भाऊ आम्ही गेलो, भैयासाहेब आम्हाला तुमचा सत्कार ठेवायचा आहे, तर कोणत्याही न शंका मानता भैयांनी आम्हाला वेळ दिला. उलट भैयांच्या आम्ही दिलगिरी व्यक्त करतो. भैयांना आम्ही 3चा टाइम दिला, भैयांनी 3 वाजता आम्हाला सांगितलं की मी येतोय. भैयांना बोललो, भैया आमचे कोणी लोक आले नाहीये, तुम्ही थोडा अर्धा 2 तास उशिरा आहे, त्यामुळे भैयांचं दिलगिरी. आणि भैयासाहेब तुमच्या पाठीशी सर्व पत्रकार बंधू आणि आमच्या निखिल दादांनी सांगितलं तुम्हाला, तुमच्या मागं वेळोवेळी चांगल्या कामासाठी आम्ही सर्व पत्रकार बंधू तुमच्या सोबत आहात. तुम्ही जेव्हाही आम्हाला बोलवलं त्यावेळी आम्ही तुम्हाला वेळोवेळी आम्ही मार्गदर्शन करू आणि तुम्हाला सहकार्य करू. आमच्या विनंतीला मान देऊन तुम्ही आला त्याबद्दल भैयासाहेब तुमचे खूप खूप आभार. आणि भैया dhule शहरासाठी तुम्ही खरोखरच विकास पुरुष आहात. कारण आणि एक म्हणजे विशेष म्हणजे सांगायचं होतं की युवकांनी जी पदवी दिली भैया साहेबांना धर्मयोद्धा, ही धर्मयोद्धा फक्त dhule शहरापुरता नाहीये, भैया साहेबांना महाराष्ट्रात विधानसभेत सुद्धा एक धर्मयोद्धा म्हणून ओळखलं जाणार आहे यापुढे. आणि भैयासाहेब आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जोपासतात.
म्हणजे त्यांच्या बोलण्याला इतकी किंमत असते, त्यांच्या प्रत्येक पाऊल टाकण्याला इतकी किंमत असते की त्याच्यावर समाजाची दिशा ठरत असते. आणि त्यामुळे हे इतकं मोलाचं आणि हे इतकं महत्वाचं पद आहे. आणि मला वाटतं की आपण सर्वांनी मिळून त्याला आणखी चांगलं केलं. आणि आता अनिलजी बोलले की अनुप भैयांचे गुण काय आहेत, ते उगाच आमदार झाले किंवा काय, म्हणजे मी तर तुम्हाला सांगेल की इथे बसलेल्या प्रत्येकाने बघितलंय की ते ज्या ध्येयाने काम करत होते ते ध्येय गेल्या 3 वर्षापासून काय होतं. वॉर रूम जेव्हा आपण 1-1.5 वर्षापासून बघतोय तेव्हा दिवस रात्र तिथे ठाण मांडून त्यांनी हे सगळं काम केलं, त्यांनी रचना उभारल्या, <clears throat> त्यांनी तरुण गोळा केले, त्याच्यामध्ये हिंदुत्वाचा विचार त्यांनी पेरला. ज्या कॉलन्यांमध्ये, म्हणजे आता काही गोष्टी बोलू नये, बोलायच्या नसतात, पण एक आपलं परिवाराचा कार्यक्रम आहे म्हणून सांगतो की एक प्रभाग असा होता की त्याची चिंता त्यांना फार होती की करायचं काय. पण तुम्हाला सांगतो त्या प्रभागातल्या नंतर अशा चर्चा आल्या की आपले सण, आपल्या संस्कृतीचं रक्षण करण्यासाठीच्या ज्या गोष्टी आहेत त्या कधीच त्या कॉलन्यांमध्ये झाल्या नव्हत्या. आणि ते 1-1.5 वर्षापासून यांनी ती संस्कृती, ते कार्यक्रम त्या ठिकाणी सुरू केले. आणि हे तरुण जे आज या ठिकाणी जमले आणि हा जो करंट या ठिकाणी दिसला त्याचं कारण त्याच्या मागे त्यांची ती मेहनत आणि तो विचार होता. आणि मला वाटतं की हीच मेहनत आणि हा विचार या शहराला निश्चित ते दिशा देण्यासाठी करतील असा आपल्या सर्वांना विश्वास आहे. मग आता प्रश्न असा आहे की देवपूर भागाच्या प्लॅनिंगकडे कायम दुर्लक्ष झालंय. मी अग्रवाल साहेबांचं लक्ष वेधू इच्छितो.
पेक्षा एक उपचार आहे म्हणून अध्यक्षीय भाषण मी या ठिकाणी करण्यासाठी उभा आहे. मी नवीन नवनिर्वाचित आमदारांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. त्यांच्या दोन पिढ्यांचे माझे संबंध आहेत, त्यामुळे त्यांची कार्यपद्धती, त्यांच्या आजोबांची कार्यपद्धती, त्यांच्या वडिलांची कार्यपद्धती आणि त्यांचीसुद्धा कार्यपद्धती मी आता पाहतो आहे. गेल्या काही वर्षापासून ते आमदार नसताना, कोणत्याही पदावर नसताना, नगरसेवकसुद्धा नसताना त्यांनी पुष्कळ कामं या शहरामध्ये केलेली. आता काही त्यातले उल्लेख या ठिकाणी आले. या ठिकाणी निखिल भाऊंनी काही मुद्दे मांडले, अनिल चव्हाणांनी मुद्दे मांडले आणि विकासाचा एक चांगला परिसंवाद, ज्या मुद्द्यांवर गैरलागू मुद्द्यांवर चर्चा करण्यापेक्षा, राजकारण करण्यापेक्षा विकासाच्या प्रश्नावरती काही या ठिकाणी आपण एक सुसंवाद या निमित्ताने करू शकलो. त्याबद्दल मी या ठिकाणी पत्रकार संघाचे जे पदाधिकारी आहेत मनोज गर्दे आणि अतुल यांना मनपूर्वक धन्यवाद देतो. आमदार या ठिकाणी आले, त्याने आपला वेळ या ठिकाणी दिला आणि मनापासून मोकळेपणाने कुठल्याही प्रकारचा संकोच न बाळगता या ठिकाणी आपली मतं व्यक्त केली आणि तुम्हाला सगळ्यांना सूचना देण्याच्या संबंधीचं या ठिकाणी आवाहन केलं. कसं आहे, आपण माध्यम आहोत, जनता आणि लोकप्रतिनिधी, जनता आणि प्रशासन यांच्यामध्ये असलेलं माध्यम हे पत्रकारिता आहे आणि पत्रकारितेने ते काम इमानदारीने केलं तर पुष्कळ कामं होऊ शकतात, असं यापूर्वीचा अनुभव आहे. या ठिकाणी आपण आलात आणि या पदाधिकाऱ्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला, त्या दोघांनाही मी मनपूर्वक धन्यवाद देतो, आभार मानतो आणि या ठिकाणी मला बसवलं त्याबद्दल आभार. Thank you.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. विशेष शिक्षक शांताराम बेहरे व त्यांच्या पत्नी वैशाली बेहरे यांचं वेतन अदा करावं अशी मागणी करणाऱ्या dhule लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या police उपअधीक्षकांची CBI मार्फत चौकशी करावी, तसेच चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत दोघांचं वेतन अदा करू नये अशी मागणी Republican Party of India Maratha आघाडीचे राष्ट्रीय महामंत्री पंकज साळुंके यांनी पत्रकार परिषदेत केली. शहरातील साक्री रोडवरील dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या सभागृहात पंकज साळुंके यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी लोकजनशक्ती पार्टीचे दिलीपप्पा साळवे, महिला जिल्हाध्यक्षा शोभाताई बच्छाव, महासचिव कुंदन खरात, प्रमोद सोनवणे, सागर चव्हाण उपस्थित होते. यावेळी बोलताना साळुंके यांनी सांगितलं की केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्म शिक्षण योजनेअंतर्गत कार्यरत असलेले dhule जिल्ह्यातील शांताराम गोटू बेहरे आणि वैशाली शांताराम बेहरे यांच्याकडून आजपर्यंत सर्व वेतन आणि वेतनेतर लाभ तात्काळ वसूल करावे, तसेच त्यांच्यावर गुन्हा दाखल करावा अशी मागणी आम्ही केंद्र व राज्य शासनाकडे 14 पत्रांच्या माध्यमातून केली होती. त्याला कारणही तसंच होतं. या दोन्ही विशेष शिक्षकांच्या युनिटवरील नियुक्तीबाबत अनेक त्रुटी आढळून आल्या आहेत. तर शांताराम बेहरे स्वतः केंद्र शासन पुरस्कृत अपंग एकात्म शिक्षक योजनेअंतर्गत कार्यरत असलेल्या बनावट विशेष शिक्षकांचा मुख्य सूत्रधार म्हणून कायदेशीर सिद्ध झाला आहे. तसेच त्याच्यावर धुळ्यात आर्थिक गुन्हे शाखेकडे गुन्हा दाखल आहे. त्यास 22 दिवस तुरुंगातही जावं लागलंय. त्यामुळे जोपर्यंत न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण होत नाही तसेच दोघा विशेष शिक्षकांची शासकीय चौकशी पूर्ण होत नाही तोपर्यंत त्यांचं वेतन अदा करण्यात येऊ नये अशी आपली मागणी आहे. वेतन अदा केल्यास बेमुदत आमरण उपोषण करू असा इशाराही पंकज साळुंके यांनी यावेळी दिला.
शासकीय चौकशी सुरू आहे, त्यांच्या पत्नीची शासकीय चौकशी सुरू आहे, ती पूर्ण झालेली नाही. या शांताराम गोटुबे याची न्यायालयीन प्रोसेस सुरू आहे, त्याची सुद्धा चौकशी सुरू आहे. मी आपल्याला ज्या press नोट दिलेल्या आहेत त्या press नोटच्या सगळ्यात शेवटचे जर पानं आपण बघितले त्याच्यामध्ये पुढची तारीख जी आहे ती 28/2/2025 दिलेली आहे dhule कोर्टाने. शांताराम गोटुबेरे 1 नंबरचं पिटिशनचं नाव आहे, त्याच्यामध्ये जे खालचे विशेष शिक्षक आहेत ते सगळे बनावटी आहेत. त्याच्यानंतर मग यांनी काय केलं, अँटी करप्शन जे आहे आपल्या इथे लाचलुचपत प्रतिबंधक विभाग dhule या युनिटने, आता हे युनिट तुम्ही मीनाक्षी गिरी यांच्यावरती कारवाई केली, ते पिंपळनेरला मध्यंतरी ते सोनवणे होते शालेय शिक्षण विभागातले, एक महिन्यातली दुसरी कारवाई झाली. आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी चांगल्या पद्धतीने या अशा भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांच्या संदर्भात त्यांनी योग्य तो निर्णय घेतला, योग्य ते पाऊल उचलून त्यांना अटक केली, त्यांना दाखवलं सर्वांसमोर. परंतु ज्या त्या विभागाचा शासकीय विभागाचा पार्ट हा ज्याचा त्याचा डिवाइड केलेला आहे. ACB वाले शालेय शिक्षण विभागात एंटर करू शकत नाहीत आणि शालेय शिक्षणवाले यांच्याकडे दखलंदाजी करू शकत नाहीत. तर मग आजपर्यंत इतक्या साऱ्या यांनी कारवाया केल्या अँटी करप्शन ब्युरोने, dhule विभागाने, तर या प्रत्येक कारवाईमध्ये यांनी आजपर्यंत जो तक्रारदार आहे त्या तक्रारदाराचे किती तक्रारदारांचे देयके यांनी आतापर्यंत देयक देण्यासंदर्भात ज्या त्या डिपार्टमेंटला यांनी पत्र पाठवले की तुम्ही यांचे वेतन तात्काळ अदा करावे आणि तसा अहवाल हा आमच्या कार्यालयात सादर करावा. हे असे यांनी शांताराम गोटू बेहरेच्या प्रकरणामध्ये शिक्षण उपसंचालक जे आहेत नाशिकचे यांना पत्र दिले, पत्र तर पत्र दिले, परंतु शिक्षण उपसंचालक महाराजांना बोलावून घेतले आणि तो वर्ग एकचा अधिकारी माणूस आणि त्यांच्यावर सुद्धा जबरदस्ती की तुम्ही सहकार्य करा, तुम्ही सहकार्य का करत नाही, पंकज साळुंके तक्रारदार कोण, पंकज साळुंके थर्ड पार्टी. पण त्या police प्रशासनातले आपले जे कोण लाचलुचपत प्रतिबंधक खात्यातले जे police अधीक्षक उपाधीक्षक आहेत या अधिकाऱ्यांना मी जबाबदारीने सांगू इच्छितो की या 2012 पासून तर आजपर्यंत ज्या चौकशा सुरू आहेत या चौकशी समितींमध्ये, बऱ्याच चौकशी समितीच नाही म्हणणार तर मी सगळ्या चौकशी समितींमध्ये मी केंद्र शासनाचा प्रतिनिधी म्हणून आज रोजी काम करतोय. विथ SIT चौकशी सुद्धा ज्या सुरू आहे त्या SIT चौकशीमध्ये सुद्धा मी काम करतोय. त्याचा पुरावा देखील मी तुम्हाला जे आता press नोट दिलेली आहे त्याच्यामध्ये तुम्हाला मी त्याचा पुरावा सुद्धा जोडलेला आहे. 2018 एक पत्र आहे, 9 जानेवारी 2018चं SITचं आहे. याच्यानंतर ज्या बाकीच्या चौकशा कमिटी आल्या आहेत त्याही तुम्ही तुमच्या स्तरावर तपासू शकता. तशा वेळोवेळी बातम्या देखील वर्तमानपत्रात आलेल्या आहेत. तर माझा प्रश्न एवढाच की या police उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग यांचा नेमका एवढा पर्सनल इंटरेस्ट का शांताराम गोटुबेरेच्या प्रकरणात? यांनी 5/11/2024ला पत्र दिलं आणि ते पत्र यांना शिक्षण उपसंचालक महाराज नाशिक यांना दिलं आणि शिक्षण उपसंचालकांचे पत्र दिनांक 7/11/2024 म्हणजे 5/11ला यांनी पत्र दिलं आणि दुसऱ्याच दिवशी तिसऱ्याच दिवशी 7/11/2024ला शिक्षण उपसंचालकांनी शिक्षण अधिकाऱ्यांना पत्र दिलं.
वेतन पथक अधीक्षकांना पत्र दिलं. आता पत्र दिलं तर त्याच्यामध्ये काय म्हटलं, उपरोक्त संदर्भ विषयान्वये श्री शांताराम गोटू बेहरे, आपल्याकडे सुद्धा आपण बघू शकता ते पत्र दिलेले press नोट सोबत, वैशाली शांता बेहरे, विशेष शिक्षक, महानगरपालिका हायस्कूल dhule यांचे थकीत वेतन कालावधी एप्रिल 2022 ते ऑक्टोबर 2023 व सातव्या वेतन आयोगाचा तिसरा व चौथे हप्ते यांचे रोखून ठेवण्यात आलेली रक्कम मान्य शिक्षण संचालक प्राथमिक महाराष्ट्र राज्य पुणे यांनी मंजूर केल्याप्रमाणे आपल्या कार्यालयाकडे सदरची रक्कम जमा असल्याने त्याबाबत आपणास कळवण्यात येते की आपण आहरण व संवितरण अधिकारी असल्याने नियमानुसार कारवाई करून अहवाल या कार्यालयास व police उप अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंध विभाग dhule यांना सादर करावा.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule शहरातील नामवंत जयहिंद महाविद्यालयात अजिंक्य फिल्म सोसायटीच्या वतीनं देवगिरी शॉर्ट फिल्म फेस्टिवलचं पोस्टर अनावरण संपन्न झालं. या कार्यक्रमात महाविद्यालयाचे जयहिंद सिनियर महाविद्यालयाचे उपप्राचार्य VS Pawar, प्राध्यापिका डॉक्टर वर्षा पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत मी महाराष्ट्र न्यूज चॅनलचे संचालक व दैनिक लक्ष महाराष्ट्राचे संपादक, पत्रकार संघाचे माजी अध्यक्ष व मराठी नाट्य परिषदेच्या नियामक मंडळाचे सदस्य चंद्रशेखर पाटील, सुप्रसिद्ध कलावंत दिग्दर्शक भटू चौधरी तसेच साईकला बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष प्रसाद सोनवणे यांच्या हस्ते पोस्टर अनावरण करण्यात आलं. यासोबतच शिवाजी विद्याप्रसारक महाविद्यालय, विद्यावर्धिनी महाविद्यालय, पालेशा महाविद्यालय आणि इतर नामवंत महाविद्यालयांमध्येही या फेस्टिवलच्या पोस्टरचं अनावरण करण्यात आलं. तसेच यावेळी SSCPS महाविद्यालयाचे प्राचार्य रवींद्र दगडू वाघ, VWS महाविद्यालयाचे प्राचार्य मधुकर वानखेडे, पालेशा महाविद्यालयाचे उपप्राचार्य हेमंत जोशी, अमित बडगुजर, दिलीप जैन आणि विनय हिरे आदी मान्यवर उपस्थित होते. फेस्टिवलसाठी व्यापक प्रसिद्धी आणि जिल्ह्यातून जास्तीत जास्त सहभागाचा प्रयत्न या शॉर्ट फिल्म फेस्टिवलच्या माध्यमातून dhule जिल्ह्यातील उदयोन्मुख चित्रपट निर्माते, लेखक आणि कलाकारांना आपले कौशल्य सादर करण्यासाठी उपलब्ध मंच उपलब्ध करून दिला जाणार आहे. पोस्टर अनावरणानंतर महाविद्यालयांच्या नोटीस बोर्डवर तसेच विविध माध्यमांवर या फेस्टिवलसाठी व्यापक प्रसिद्धी देण्यात येणार आहे. यामुळे dhule जिल्ह्यातून अधिकाधिक प्रवेशिका मिळविण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.